आमच्याकडे फक्त शेणखतावरच पिकं जोमदार यायची. आम्ही तर ज्वारीला पाणी दिलेलं आठवतच नाही. पहिली कसली आली खतं? आमच्या टायमाला जमीन अशी नव्हती बुवा. असे एक ना अनेक वाक्य आपण ऐकले असतीलच. कारण पूर्वीच्या तुलनेत जमिनीची उत्पादकता ही कमी झाली. पण ही उत्पादकता कमी का झाली, ती परत वाढवता येईल का, त्याचबद्दल आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, पूर्वीच्या काळी जमिनीला शेणखत किंवा कंपोस्ट खत सोडलं तर कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खतं टाकली जात नसायची. तरी देखील जमिनीत चांगलं कसदार अन्न पिकवत होत्या. अगदी लाकडी नांगर सुद्धा सहज जमीन उलटून टाकायचा. लोण्यासारख्या असणाऱ्या या मऊ जमिनी हळूहळू कडक होत गेल्या आणि आज नापीक व्हायच्या मार्गावर येऊन ठेपल्यात. पण आता हे कुठेतरी बदलायची वेळ आली आहे, नाहीतर येत्या काही दिवसात अन्न पिकवायला सुद्धा जमिनी शिल्लक राहायची नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करतानाच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. जमिनीची उत्पादकता परत वाढवायची म्हटलं तर आधी जमीन नापीक का होत चालली याची कारणं शोधली पाहिजेत. जमीन नापीक व्हायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जमिनीचं तुकडीकरण. कारण पूर्वीच्या काळी आपल्या वाडवडिलांना 30-30, 40-40 एकर जमिनी होत्या, त्यामुळं एवढ्या जमिनी काय कसल्या जायच्या नाही आणि जमिनीला त्यामुळे विश्रांती मिळायची. पण आजकाल याच जमिनीचे प्रमाण अवघ्या 1-1.5 एकरावर येऊन थांबलंय. त्यामुळं जास्त उत्पन्नाच्या हव्यासापोटी जमिनीला विश्रांती देणं हा प्रकारच बंद झालाय. कांदा काढला का कापूस, कापूस काढला का गहू, अगदी जमीन नांगरल्यावर सुद्धा तिला तापू दिलं जात नाही. त्यामुळं जमिनीतली ओल काय कमी होईना, परिणामी जमीन हळूहळू नापीक होत चालली आणि ते लक्षात येता आता फारच उशीर झाला. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. पहिल्या काळात एकतर कोरडवाहू प्रकारची शेती केली जायची किंवा मोटाचं पाणी असल्यामुळं एकदाच रान चांगलं भिजायचं, त्यामुळं दोन पाण्यामध्ये अंतर सुद्धा योग्य राखलं जायचं. तसंच पहिल्या काळी रासायनिक खताचा वापर कमी असल्यामुळं विहिरी आणि बोरला सुद्धा पाणी चांगलं होतं. आजकाल या रासायनिक खतामुळं पाण्यात इतके क्षार उतरलेत का पाणी दिल्यानंतर जमीन सुकत सुकत नाही आणि वरून चिकट होते. अगदी खुरपणी करायची म्हटलं तरी खुरप मातीवर टनाटना उडतं. वापसा हा प्रकार जमिनीमध्ये राहिलाच नाही. शिवाय ऊसासारख्या पिकामुळं पाणी लावून द्यायची सवय आपल्यासारख्या शेतकऱ्यांना अंगवळणीच पडली. त्यामुळं इतर पिकांना देखील भरमसाठ पाणी दिलं जातं. काही लोक तर गव्हासारख्या पिकाला सुद्धा रात्रभर पाणी लावून देतात आणि सकाळी फक्त मोटर बंद करायला जातात. सगळी चुकी शेतकऱ्यांची म्हणता येणार नाही, कारण शेतीला रात्रीचा वीज पुरवठा असल्यावर शेतकऱ्याला रात्री मोटर ही सुरू करावीच लागते. दररोज रात्री उभा राहून पाणी भरणं सुद्धा शक्य नाहीये. यावर तोडगा म्हणून ड्रीप सारखे प्रकार अवलंबायला पाहिजे.
जमिनीची उत्पादकता कमी होण्यामागे बदलत्या वातावरणाचा मुद्दा सुद्धा फारच महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे वातावरणाला जुळवून घ्यायला मोठ्या प्रमाणावर फवारण्या केल्या जातात, ज्याचा अंश जमिनीमध्ये वर्षानुवर्ष साचल्यामुळे जमीन नापीक होत चालली आहे. अगदी खत औषधं याचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर भडीमार वापर सुरू आहे. पीक लावलं, आळवणी करा, 2 दिवस झाले फवारणी करा, हे औषध सोडा, ते औषध मारा, हे खतं टाका, अगदी पिकाला बाजारात पाठवण्यापर्यंत नुसत्या कृषी रसायनांचा भडीमारा सुरू आहे. आता पुन्हा इथं सुद्धा शेतकऱ्यांची चुकी म्हणता येणार नाही, कारण वाढत्या लोकसंख्येला अन्न पुरवायला उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. आणि हरित क्रांतीनं आपल्याला उत्पन्न वाढवायला खतं वापरायला सांगितलेत, हेच एक समीकरण डोक्यात आहे. पण किती हे काय आपल्याला माहित नाही. पण या उत्पन्न वाढवण्याच्या प्रयत्नात जमिनीची उत्पादकता सुद्धा टिकवली पाहिजे, इकडे लक्ष वेधणं गरजेचं आहे. अगदी मी म्हणत नाही की तुम्ही पूर्णपणे रासायनिक खत औषधांचा वापर थांबवा, पण त्याच्या जोडीला कुठेतरी शेणखत, गांडूळ खत यासारखे पर्याय वापरायला पाहिजे. सुरुवातीच्या काळात पिकावर निंबोळी अर्काचा किंवा तत्सम घटकाचा वापर घेतला पाहिजे, म्हणजे रोगकिडी कमी लागतात. वेगवेगळ्या प्रकारचे सापळे वापरणे, मित्र कीटक सोडणे, सापळा पिकं लावणे अशा प्रकारच्या गोष्टींनी काही प्रमाणात का होईना कृषी रसायनांचा वापर हा कमी केला जाऊ शकतो. आता जमिनीची उत्पादकता वाढवणं का गरजेचं आहे हे आतापर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. चला तर मग जाणून घेऊया या जमिनीची उत्पादकता कशी वाढवायची. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जमिनीची उत्पादकता झपाट्याने कमी करणारा महत्त्वाचा घटक म्हणजे कृषी रसायनं. पण या कृषी रसायनांचा वापर हळूहळू घटवला पाहिजे. त्याऐवजी जैविक घटकांना काही प्रमाणात वाव द्यायला पाहिजे. सुरुवातीला 5-10% जैविक घटकांना सुरुवात करून हळूहळू त्याचं प्रमाण वाढवत न्यायला पाहिजे. काही दिवसांनी 50-50% रासायनिक व जैविक घटकांचा वापर केला तर उत्पन्नावरचा खर्च सुद्धा वाचला जाईल आणि जमिनीचं आरोग्य हळूहळू सुधारण्यास मदत होईल. यामध्ये गांडूळ खतासारखं खत खूपच फायद्याचं ठरतं. शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत यामुळे जमिनीला केवळ अन्नद्रव्यच मिळत नाही तर जमिनीतलं सेंद्रिय कर्ब सुद्धा वाढतं. त्यामुळे आपोआपच जमीन भुसभुशीत आणि पिकाऊ व्हायला लागते. त्याचबरोबर रोगकिडीच्या नियंत्रणासाठी जैविक पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे. त्यामध्ये निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, निमतेल यासारख्या उत्पादनांचा समावेश होतो. आता बदलत्या हवामानामुळे जर उत्पादकता कमी होत असेल तर हवामानाला दोष देण्यापेक्षा किंवा त्यामुळे जमिनीवर कृषी रसायनांचा अत्याचार करण्यापेक्षा हवामान बदलासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पूर्वीच्या काळी शेताचे बांध हे अगदी मोठमोठे होते आणि बांधावर कित्येक प्रकारची झाडं होती. पण आता 50-50 एकराचे पट्टे सुद्धा असे मोकळे आहेत जिथं एक सुद्धा झाड बघायला मिळत नाही. अशानं हवामान अजूनच बिघडत चालणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या बांधावर झाडं ही लावायलाच पाहिजेत. आता लिंबा बाबळीची झाडं लावायचा सल्ला दिला तर ते कुणी अंमलातच आणणार नाहीये. पण आंबा, चिक्कू, पेरू यासारखी झाडं तरी बांधावर लावली पाहिजेत. म्हणजे फळपरी फळं तरी मिळतीलच, त्याचा फायदा हवामानावर सुद्धा होईल आणि सावली मिळेल ते वेगळंच.
झाडांची संख्या वाढली का आपसुकच पाऊस सुद्धा सुरळीत होईल, परिणामी जमिनीवर देखील त्याचा चांगला परिणाम होईल. आता हे सगळं करणं एकट्या दुकट्याचं काही काम नाहीये. प्रत्येकाने हळूहळू का होईना बदल केलं तरच ही गोष्ट शक्य आहे, पण सुरुवात मात्र स्वतःपासून करायलाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करण्यासाठी येणाऱ्या हंगामाचा, पुढच्या 1 वर्षाचा आणि पुढच्या 5 वर्षाचा सुद्धा प्लॅन तयार करायला पाहिजे. म्हणजे आपोआपच आपली पावलं तिकडे वळतील आणि जमीन पुन्हा एकदा उत्पादक व्हायला मदत मिळेल. मित्रांनो, हा मुद्दा वरवर साधा वाटत असला तरी त्याचे दूरगामी परिणाम फारच भयंकर असणार आहेत. त्यामुळं अजूनही वेळ गेलेला नाहीये. आपल्या जमिनी आपणच वाचवल्या पाहिजेत, नाहीतर पुढे जाऊन फक्त जमिनीच्या नावाखाली मातीची धूळच शिल्लक राहील आणि आपल्या जमिनीचंही वाळवंट व्हायला वेळ लागायचा नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर यावेळेस लाईक केलं नाही तरी चालेल, पण बांधावर एकतरी झाड लावायला घ्या आणि आपल्या जमिनीच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला सुरुवात करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.